रोखठोक
मला कसे कापत.
बबन बबनराव लोणीकरला बातमी विलास नुकसानला दिली. पेपरला बातमी तरी परेशान झाला मी. बबनराव लोणीकर त्यावेळेस मंत्री होता रनिंग.
ठाकरे तुम आगे बढ़ो.
अरे जालना शहराचा विकास, अरे चांगलं करा, चांगलं करा, स्वच्छ करा, सुंदर करा, अरे स्वच्छ करा, सुंदर करा, नियमित पाणी जालनेकरांना, शहरवासियांना नियमित पाणी नाही.
आवाज कोणाचा? छत्रपती
उद्धव साहब तुम आगे बढ़ो. बसा सगळे बसा.
सारखा थोडं.
या संदर्भात
आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो.
नाही नाही जालना शहर
नियमात पाणी नियमात पाणी.
निवडायलाच पाहिजे.
रोखठोक
मला कसे कापत.
बबन बबनराव लोणीकरला बातमी विलास नुकसानला दिली. पेपरला बातमी तरी परेशान झाला मी. बबनराव लोणीकर त्यावेळेस मंत्री होता रनिंग कॅबिनेट दर्जा. त्यावेळेस विलास विरोधात बातमी. शहाजी पंधरा वर्षाचा सरपंच आहे, सत्ता त्याच्या हातात आहे, खासदार. रोखठोक
मला कसे कापत.
बबन बबनराव लोणीकरला बातमी विलास नुकसानला दिली. पेपरला बातमी तरी परेशान झाला मी. बबनराव लोणीकर त्यावेळेस मंत्री होता रनिंग कॅबिनेट दर्जा. त्यावेळेस विलास विरोधात बातमी. शहाजी पंधरा वर्षाचा सरपंच आहे, सत्ता त्याच्या हातात आहे, खासदार.
आंदोलनावर जे गांभीर्यपूर्वक बघायला पाहिजे तर तसं दिसून येत नाही. एक विषय असा आहे साहेब की आम्ही ज्या विषयांना घेऊन आपल्याकडे आलो त्यामध्ये काही कामं अशी जी तुमची दैनंदिन नागरी सुविधाची कामं आहेत ती तर आहेत, पण त्या व्यतिरिक्त या शहराच्या विकासाशी संबंधित आणि तुमच्याही उत्पन्नाशी संबंधित काही कामं आहेत ती का बंद पडली आणि गेली पंधरा पंधरा वर्ष ती बंद आहे, आम्ही तुम्हाला ते वाचून दाखवतो. महात्मा फुले व्यापारी संकुल, साहेब, महात्मा फुले व्यापारी संकुल हे पूर्णपणे बांधण्याचा प्रस्ताव हा दोन हजार चार पाच मध्ये झाला होता. बीओटी तत्वावर हे व्यापारी संकुल बांधण्याचा ठराव झाल्यानंतर इमारत जिला तीन कॅप्सूल लिफ्ट आणि चाळीस हजार स्क्वेअर फीटची पार्किंग होती, अशी इमारत ती पूर्णत्वास गेली नाही. तर पंधरा वर्ष त्यानंतर ती इमारत पाडली नगरपालिकेनं, तेव्हा नगरपालिका होती, तो ती इमारत पाडली. पण मला असं वाटतं एक मिनिट थांबा.
एक मिनिट.
पंधरा वर्षानंतर इमारत जर होत नसेल, आज आपल्याकडे काय होतंय, नळाचं पाणी अरे का आलं नाही, तर म्हणजे लाईट कट केली. का कट कट केली की त्यांचे बिल नाही भरलं. तुम्हाला महिन्याला किती बिल येतं?